काय झालेलं, मी हा सिनेमा हिंदीत लिहिलेला आधी आणि मग सगळं झालेलं, म्हणजे वाचन बिचन, ॲक्टर बिक्टर सगळं झालं, पण there is many a slip between a cup and a lip म्हणतात ना, तसं ते होत नव्हतं आणि त्याला डिले होत होता.
हं.
आता ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये मी खूप जणांकडे हे स्क्रिप्ट वाचलेलं आणि मग मनात एक अचानक एक भीती आणली की कोणतरी एवढीशी आयडिया चोरल्या लागते का ती. Idea is what is important to a film. म्हटलं आता काय करू, मग मी हा मराठीत लिहिला, मग करायचं कोणाला? मी हा विचार केला, आता सचिनचा विचार केला नसेल का, मी खूप जणांचा, पण आता ह्याच्या बाकीचे पण कमिटमेंट होते, ह्याचे पाच दिवस काढून घेतलेले मी ते कसे घेतलेले माझं मला माहिती. तर ते आणि त्याचाही पण एक किस्सा आहे त्या पाच दिवसाचा.
हो.
तर मी म्हटलं आता कोणाला विचारायचं, पण आयत्या वेळेला कोणी मिळणार नाही नट जसे सलग वीस दिवस ते. कारण हे कॅरेक्टर त्या पिक्चरमध्येच थ्रू आउट आहे. मला वाटतं फक्त ह्यांच्या घरचं जे काही सीन झाले तेवढे सोडले तर हा हे कॅरेक्टर सगळीकडे.
हं.
तर म्हटलं कोण डिलिव्हर, मी विचार केला खूप नावांचा,
तरी कोणते चेहरे? जसं सचिनजी तुम्ही म्हणालात की मी त्याचा विचार करणार नाही असं म्हणाल.
मला मोहन जोशी आले डोळ्यासमोर, पण मला वाटलं मोहन जोशी जर असे जास्त म्हणजे ती ती जी एक अँगरमध्ये जो एक वॉक पाहिजे होता तो थोडासा म्हटलं कोण, म्हणून म्हटलं नाही. आणि म्हटलं त्या डेट त्यामुळे एक माझा आवडता ॲक्टर गेला जगातनं, विक्रम गोखले ज्याचं नाव आहे.
हां.
नाना पाटेकरचा विचारच केला नाही मी, म्हणजे मग तो म्हटलं की not any reason, म्हटलं ते थोडंसं ते त्याला एक सिम्पती पाहिजे त्या कॅरेक्टरला, आणि नानाची पर्सनॅलिटी would have overpowered that character.
हं.
मग मग कोण नाही, मग तेवढे ॲक्टर कोण आहेत आता, आणि बरं वेळ देणार मी, ॲक्टर खूप आहेत चांगले, म्हणजे अगदी भरत जाधवचा पण विचार केला, पण म्हटलं याचे नाटकाचे शो लागलेले आहेत, पण मग म्हटलं एकदा आपण करून बघू.
हो. हं.
आणि काय होतं की मला जो बिलीफ होता ना की मी तो सिनेमा लिहिलाय म्हणजे मी जगलो आहे तो सिनेमा, मी या सिनेमात एक अ पण लिहू दिला नाही कोणाला, आणि पण लिहू दिलं नाही कोणाला.
बरोबर.
मी हा सिनेमा एकटा बसून लिहून स्टोरी, स्क्रीन प्ले, डायलॉग सगळं माझं आहे. तर मला I believed in that character. म्हटलं की माझ्या लाईन्स म्हटलं तरी होईल, म्हटलं आणि काही बरं थिएटर केलं होतं बरंच, म्हणजे मी मध्ये ॲक्टिंग आता ह्या वयात काय रोल मिळणार, मुलीचा बाप किंवा एक कुठतरी गुंड किंवा काही अशीच लोक मिळाले, ठीक आहे पैसे मिळतात म्हणून मी करतो, पण खऱ्या अर्थाने की कुठल्या ॲक्टरला नाही आवडणार एक चॅलेंज की आपण एक हा रोल करू. पण हा करताना माझ्या हे नॉनस्टॉप मी म्हणजे ट्वेंटी फोर सेवन मी डोक्यात ठेवलेलं की कुठेही कॅरेक्टर mahesh manjrekar वाटतं का म्हणे. मग त्याच्या बोलण्याच्या पद्धतीपासून तर त्याची वाक्य तोडण्यापासून ते त्याच्या बॉडी लँग्वेजपासून ती थोडी सर्कस करायला लागली. पण I think मी लिहिला असल्यामुळे त्या तेवढी मी वाक्य ती कन्व्हिन्सिंगली म्हणू शकलो because I wrote them because I believed in those. ती वाक्यांमध्ये माझा त्या वाक्यामध्ये विश्वास होता म्हणून लिहिलेली. मग ती डिलिव्हर करताना फार त्रास झाला नाही. फक्त ते एक at the back of the mind nonstop मी स्वतःला म्हणायचो, mahesh manjrekar वाटता कामा नये, आता कुठे काटे डोकावता कामा नये, ह्यात कुठे कुठला तो सलमान बरोबर विचार काय रे इन्स्पेक्टर तळपती डोकावता कामा नये, कुठला तो वॉन्टेड.
वॉन्टेड.
तर ते हे कॅरेक्टर तसं वाटलं पाहिजे, म्हणजे हे लवेबल पण वाटलं पाहिजे, बरं त्याच्याबद्दल कुठे सिम्पती पण वाटता कामा नये. मला तो बिचारा कधीच वाट वाटू द्यायचा नव्हता. पण I am happy, म्हणजे मी I am satisfied as a director. माझ्यातला director is satisfied by seeing the ॲक्टरचा performance. त्या म्हणजे मी त्या म्हणतोय कारण I am looking at it थोडंसं इम्पार्शली. तर I am I am quite satisfied. म्हणजे मी मला कोणी शिव्या घालणार नाही पिक्चर बघून बाहेर येताना की या सतत काम केलं. म्हणजे कधी कधी याच्यावरती येतं, जसं काही काही लोकांना असं वाटतं की ह्याच्या पिक्चरमध्ये nana patekar असायला होता, तर मला कधी कधी उत्तर पण द्यायचं, पण मी आळशी आहे म्हणून उत्तर देत नाही. तर मला प्रत्येक अशा हां मला हे मी वाचतो ना कधी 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 वाचतो ते खाली मेसेजेस, तर मला प्रत्येक वेळेला असं वाटतं की मला छान याला बसून उत्तर द्यायचं, मला आळस आहे म्हणून.
म्हणजे आता या सिनेमाच्या ट्रेलर आउट झाल्यानंतर ही कमेंट हां हां
पण मला कधी नाही नाना पाटेकरला मला त्याला सांगायचं तू वडिलांकडे पैसे माग आणि नाना पाटेकरला घेऊन पिक्चर कर असं ते. पण नाना पाटेकरने केलं असं त्याच्या पद्धतीने, म्हणजे त्याच्याबद्दल काय नाही. पण आता झालं ना, आता काही लोकांना असा प्रश्न पडलेला असतो, तू पिक्चर केला असा असा हा वडिलांच्या वडील ह्याच्यात मुलाचा पॉईंट ऑफ व्ह्यू घातलायस का? मी म्हटलं एक पिक्चर केला ना, त्या दोन तासात काय काय घालू? उद्या तुम्ही म्हणाल त्यात जेवणाचा सीन घातलाय का, त्यात गणपतीचा सीन घातलाय का, दिवाळीचा घातलाय, एक सिनेमा एक गोष्ट. असे खूप लोकांना असे काही वेगवेगळे प्रश्न म्हणजे आहे, त्याच्यात काही नसतं. म्हणजे कसं माहिती, आपण जेवणा कुठेतरी जेवायला जायचं, अरे वा छान जेवण आहे. आता तू कुठे गेला एका मराठी माणसाच्या घरी गेला, अरे ढोकळा नाही का, आणि अरे हे आहे ते जेवणा आधी फ्राईड राईस नाही का, माहिती नाही पण उगाच विचारणार, हे वाढलं ना समोर दिसतंय ना काय आहे ते, आम्ही लपवून नाही ठेवलं ना काही, तसं असतं ते काही.
बरोबर
पण हा मुलाचा, मला कोणीतरी विचारलं मुलाचा पॉईंट, म्हटलं मुलाचा नाही, मी सगळ्यांचाच पॉईंट ऑफ व्ह्यू ठेवला आहे. ती गोष्ट एका बापाने मुलाबद्दल येते, मी काय मी काय त्याची वकिली म्हणून तो चांगला किती बाप आणि मुलगा किती वाईट हे काहीच मांडलेलं नाही पिक्चरमध्ये. जे आहे ते मांडलं आहे आणि त्यातनं तुम्ही ठरवा काय कोणाचं चुकतं किंवा कोणाचं नाही चुकत.
बरोबर.
त्यामुळे करताना थोडासा घाबरलेलो, पण आता I am I am म्हणजे I am quite satisfied with what I am seeing.
Best.